जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथे अवैध मार्गाने वाळू वाहतूक करणारे तीन ट्रॅक्टर पोलिसांनी पकडले. यामधील दोन ट्रॅक्टर विना नंबरचे होते. 30 जुलै रोजी वाळू तस्करी करणारे हे तीन ट्रॅक्टर महसूल विभागानं गौण खनिज कायद्याअंतर्गत प्रत्येकी 12,600 प्रमाणे 37,800 रुपये दंड आकारून पोलिसांना ट्रॅक्टर सोडण्याची कारवाई करण्यास सांगितलं आणि त्यानंतर पोलिसांनी तीनही ट्रॅक्टर सोडून दिले.
जालना जिल्ह्यातील जाफराबादमध्ये पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नंदकुमार पाटील यांनी पदभार स्वीकारल्यानंतर रविवार दिनांक 30 जुलै रोजी वाळूची अवैध चोरटी वाहतूक करताना तीन ट्रॅक्टर वेगवेगळ्या ठिकाणांवरून पकडण्यात आले आणि ते पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले. तसेच या संदर्भात पुढील कारवाईसाठी महसूल विभागाला कळवण्यात आलं. त्यावर महसूल विभागाने तीन ट्रॅक्टरला प्रत्येकी 12,600 प्रमाणे 37,800 रुपये इतका दंड वसूल केलाय आणि ट्रॅक्टर सोडवण्यात यावे असे आदेश तहसीलदार जाफराबाद यांनी पोलीस प्रशासनाला दिले. त्यानंतर जाफराबाद पोलीस प्रशासनाने तिन्ही ट्रॅक्टर सोडून दिले. या कारवाईमुळे अवैध वाळू तस्करीला लगाम लागेल अशी अपेक्षा व्यक्त होतीये, परंतु प्रत्यक्षात काय होईल हे तर येणारा काळच ठरवेल. प्रतिनिधी राहुल गवई, NTV news Marathi, Jafrabad, Jalna.